नामपुर येथे सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त पोलीस दलातर्फे भव्य एकात्मता दौड संपन्न, विक्रमी सहभाग. आरोग्य आणि एकात्मतेचा संदेश घेऊन नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दलाने नामपुर येथे आयोजित केलेली भव्य एकता दौड स्पर्धा शुक्रवारी 31 ऑक्टोबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात आणि विक्रमी सहभागाने यशस्वीरित्या संपन्न झाली. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त या दौडचे आयोजन करण्यात आले होते. नामपुर साखरे फाटा येथील स्वामी हॉटेल समोरून या भव्य एकता दौडची सकाळी 7 वाजता सुरुवात झाली. नामपुर परिसरातील महिला आणि पुरुषांनी आरोग्य आणि एकात्मतेच्या या आव्हानाला प्रतिसाद देत या दौडमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या दौडमध्ये 18 ते 40 वयोगटातील धावपटूंनी सहभाग घेतला होता. स्पर्धकांना दोन विभागात वर्गीकृत करण्यात आले होते. एक 5 किलोमीटर स्पर्धा आणि दुसरे 3 किलोमीटर ड्रीम रन. या एकता दौडची सुरुवात बागलाणचे आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या हस्ते झेंडा दाखवून करण्यात आली. यावेळी आमदार बोरसे यांनी राष्ट्रीय एकात्मतेचे महत्त्व स्पष्ट केले आणि पोलीस दलाच्या उपक्रमाबद्दल कौतुक केले.
या प्रसंगी राजकीय क्षेत्रातील व सामाजिक क्षेत्रातील भाऊसाहेब चिलायरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
या प्रसंगी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे, जायखेडा पोलीस स्टेशन पोलीस कर्मचारी, होमगार्ड कर्मचारी, जायखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस पाटील संघटनेतील पोलीस पाटील, नामपुर परिसरातील डॉक्टर असोसिएशन तसेच परिसरातील सामाजिक, राजकीय आणि आरोग्यप्रेमी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी 7 वाजता सुरू झालेल्या या दौडमध्ये दोन्ही विभागात प्रथम 3 क्रमांकावर आलेल्या स्पर्धकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी एकता दौडविषयी आपले मनोगत व्यक्त केले. बागलाण तालुक्यातील एकलहरे येथील पोलीस पाटील किरण पाटील यांनी या दौडच्या निमित्ताने आपले मत मांडले. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या या प्रयत्नामुळे नामपुर परिसरातील नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकात्मता आणि फिटनेसचा संदेश प्रभावीपणे पोहोचला, ज्यामुळे ही दौड एक अविस्मरणीय कार्यक्रम ठरला. 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आयरे.
आणि ती दौड जायखेडा पोलीस स्टेशनच्या वतीने आणि आदरणीय काळे साहेबांच्या आधिपत्याखाली घेण्यात आलेली आहे. त्या दौडसाठी 4 दिवसा 8 दिवसापासून नियोजन चालू आहे. एक म्हण आहे साहेब, चालाल तर चालाल आणि पळाल तर पळाल. तर आज या मुलांना आणि सर्व जायखेडा पोलीस स्टेशन अंदर येणाऱ्या गावांना तुम्ही चालायला नाही तर पळायला लावलं, म्हणून प्रथमतः आम्ही तुमचं अभिनंदन करतो.
एक सकाळी उठून चालणे ही यशाची गुरुकिल्ली आहे. आणि आज मी इथं पाहिले, सर्व ग्रामस्थ, प्रतिष्ठित डॉक्टर असतील, सर्व क्षेत्रातील लोक इथं उपस्थित आहेत. खास करून हे अकॅडमीची मुलं मला दिसत आहेत, यांचं भविष्य जे आहे ते चालण्यात आणि पळण्यात आहे. तर हे अकॅडमीचे मुलं बघताना आणि त्यांचे शिक्षक बघताना मला